नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, वडिलोपार्जित मालमत्ता एखाद्याने सगळी आपल्याच कुटुंबाच्या नावे केली तर ते योग्य आहे का आणि त्याला आव्हान वगैरे देता येईल? सगळ्यात पहिले असं शक्य का होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. बरेचदा काय होतं की महसूल अभिलेखाच्या ज्या नोंदी असतात, विशेषतः वडिलोपार्जित मालमत्तेच्या महसुली अभिलेखाच्या ज्या नोंदी असतात त्या अगदी काही अद्ययावत नसतात. असलेल्या सगळ्या वारसांची नावं त्या महसुली अभिलेखामध्ये नोंदली जातीलच याची काही खात्री नसते. बरेचदा त्या वारसांपैकी एखाद्याचंच नाव त्या महसुली अभिलेखामध्ये लावण्यात येतं. मग ते त्याचं स्वतःचं नाव स्वतःच्या अधिकारात लावण्यात आलं म्हणा किंवा त्याचं एकूम्या म्हणजे एकत्र कुटुंब मॅनेजर किंवा एकत्र कुटुंब प्रमुख म्हणून लावण्यात आलं म्हणा. पण होतं काय की मालमत्ता सगळ्यांची असते, मालमत्ता कौटुंबिक वडिलोपार्जित असते, पण त्याच्या महसूल अभिलेखावर नाव मात्र एकाचच असतं. आणि आपल्याकडे कोणत्याही व्यवहार, करार आणि त्याची नोंदणी करायला महसूल अभिलेख आणि त्यातील नोंदी याच्या आधारेच सगळी कामं केली जातात. मग अशा परिस्थितीत मालमत्ता सगळ्यांची आहे, कौटुंबिक वडिलोपार्जित मालमत्ता आहे, पण सातबारावर एकाचच नाव आहे, याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन ज्याचं नाव त्या मालमत्तेवर आहे ती व्यक्ती त्या मालमत्तेचं हस्तांतरण करू शकते. आता ते घरच्या लोकांनाच किंवा आपल्या कुटुंबालाच त्यांनी हस्तांतरण केलं का बाहेर केलं याने तसा विशेष फरक पडत नाही. याचं कारण असं की त्या मालमत्तेमध्ये ज्या सगळ्या लोकांचा हक्क होता त्या सगळ्या लोकांच्या हक्कावर या हस्तांतरणाने गदा आलेली आहे. म्हणजे एक प्रकारे हे हस्तांतरण किंवा हे खरेदी खत वगैरे जे झालेलं आहे ते गैर आणि बेकायदेशीर आहे. याच्याकरता आपल्याला 2-3 मुख्य आधार घेता येतात. एक म्हणजे ती वडिलोपार्जित कौटुंबिक मालमत्ता होती, त्या एकट्याची मालमत्ता नव्हती. त्या एकट्याचा जर त्यांनी हक्क हस्तांतरित केला असता तर ठीक होतं, पण त्यांनी सगळी मालमत्ताच हस्तांतरित केले जे गैर आहे. दुसरं म्हणजे ज्या मालमत्तेमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे ती सगळी मालमत्ता हस्तांतरित करायची तर सगळे सामील होणं आवश्यक आहे, पण तसं काही इथे झालेलं नाही. तिसरं म्हणजे जेव्हा वडिलोपार्जित कौटुंबिक मालमत्ता एखाद्या व्यक्तीला विकायची असेल किंवा एखाद्या सहहिस्सेदाराला विकायची असेल तर ती विकत घेण्याची किंवा त्याचा हक्क किंवा हिस्सा विकत घेण्याची पहिली संधी बाकी सहहिस्सेदारांना देणं कायद्याने आवश्यक आहे. आणि तसं जर करण्यात आलं नसेल तर त्याच कारणास्तव तो व्यवहार, तो करार किंवा ते खरेदी खत आपण रद्द करून मागू शकतो. म्हणजे या 2-3 घटकांच्या आधारे असे जे काही व्यवहार, करार किंवा खरेदी खतं वगैरे झालेली आहेत त्याला आपण आव्हान देऊ शकतो. आणि एक मात्र नक्की की एकदा खरेदी खत झालंय म्हटल्यावर ते चुकीचं आहे, गैर आहे, बेकायदेशीर आहे, ह्या सगळ्याचा जो मुद्द्याचा जो निकाल लागणार आहे तो केवळ दिवाणी न्यायालयामध्येच लागू शकतो. म्हणून जेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की वडिलोपार्जित कौटुंबिक मालमत्तेमधला तुमचा हक्क जो आहे त्याच्यावर गदा आणणारी काहीतरी गोष्ट झालेली आहे, कोणता तरी करार झालेला आहे, तर त्याच्या विरोधात तुम्ही लवकरात लवकर सक्षम न्यायालयामध्ये दाद मागितली पाहिजे, जेणेकरून तुमचं प्रकरण मुदतबाह्य होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, एखादा आपण साठेखत केलं, त्याची नोंदणी केली आणि त्याच्यानंतर जर विकणाऱ्याचं निधन झालं तर काय करायचं? आता सर्वसाधारणतः जेव्हा एखादा व्यवहार टप्प्याटप्प्याने पूर्ण केला जातो तेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये साठे करार केला जातो आणि पुढच्या टप्प्यामध्ये खरेदीखत करून त्या मालकीचं हस्तांतरण केलं जातं. कारण साठेखत किंवा साठे करार जरी त्याची नोंदणी असली तरी कायद्याने साठे कराराने मालमत्तेच्या मालकीचं हस्तांतरण होत नाही हे अतिशय स्पष्ट आहे. मग आता यावेळा प्रश्न असा येतो की ज्याच्याकडनं आपण साठेखत करून घेतलं त्या व्यक्तीचं जर निधन झालं, मग आता आपल्याला खरेदीखत करून देणार कोण? तर साहजिकपणे आपल्याला त्याच्या वारसांकडनं खरेदीखत करून घ्यायला लागतं आणि त्या वारसांनी तुम्हाला समजुतीने दिलं तर ठीक आहे, अन्यथा तुम्हाला त्या वारसांच्या विरोधात करार पूर्ती करता दावा दाखल करायला लागेल. मात्र हे सगळं करण्यापूर्वी दोन तीन गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. एक म्हणजे आपला साठे करार जो झालेला आहे, ज्या व्यक्तीने आपल्याशी साठे करार केलेला आहे तो पूर्णतः वैध आहे ना, कायदेशीर चौकटीत बसणारा आहे ना, त्याच्यात काही त्रुटी नाहीत ना, याची खात्री करून घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो व्यक्ती मयत झाल्यामुळे त्याच्या वारसांकडनं आपल्याला पुढची कारवाई करून घेण्याचे अधिकार आहेत ना, हे सुद्धा एकदा तपासून बसा. या दोन्ही गोष्टींची जर तुम्ही खात्री केली म्हणजे तुमचा करार पूर्णतः वैध आहे, कायदेशीर चौकटीत बसणारा आहे आणि जर एखादी व्यक्ती मयत झाली तर त्याच्या वारसांकडनं पूर्तता करण्याचा अधिकार सुद्धा जर तुम्हाला असेल तर त्या वारसांविरोधात जर त्यांनी करून नाही दिलं तर त्या वारसांविरोधात खरेदीखत करण्याकरता म्हणून तुम्ही दावा दाखल करू शकता. अर्थात हे आपण जी आता सगळी चर्चा केली ती फार वरवरची आहे. प्रत्यक्षात जेव्हा अशी प्रकरणं येतात तेव्हा त्याच्यात चिकार गुंतागुंत असते, त्याला अनेक कंगोरे असतात. त्यामुळे असं प्रकरण जर तुमचं असेल तर मी आत्ता जी थोडक्यात माहिती दिली त्यांनी थेट निष्कर्षावर उडी मारू नका. या बाबतीत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील त्यांच्याकडनं रितसर आणि सविस्तर सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, एखाद्या मालमत्तेचं फार पूर्वी जर असमान वाटप झालं असेल तर काय करायचं? आता जेव्हा एखाद्या वडिलोपार्जित कौटुंबिक मालमत्तेचं किंवा संयुक्त मालमत्तेचं वाटप सर्वानुमते केलं जातं तेव्हा सर्वानुमते वाटप करताना ते समसमान असलंच पाहिजे अशी काही सक्ती नाही.
एखाद्याला समजा त्या मालमत्तेमध्ये 25% हिस्सा असेल आणि त्याने जर तो 20% हिस्सा स्वीकारला तर केवळ त्या कारणामुळे ते वाटप गैर किंवा बेकायदेशीर ठरत नाही. मग आता प्रश्न असा येतो की फार पूर्वी जर असं असमान वाटप झालं असेल तर त्याला खूप कालावधीने आव्हान देणं आणि त्याच्यात यश येणं याच्यात शक्यता किती आहे? तर सर्वसाधारणतः अशी शक्यता अत्यंत कमी आहे. याची 2-3 महत्वाची कारणं आहेत. एक म्हणजे ते वाटप जरी असमान झालं असलं तरी केवळ त्याच कारणामुळे त्या वाटपामध्ये दोष निर्माण होत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते असमान वाटप झाल्यानंतर ते वाटप फार कालावधीपर्यंत जर आव्हानित केलं गेलं नाही तर ते वाटप त्यातील सामील सगळ्या व्यक्तींना आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या वारसांना सुद्धा मान्य आहे असा अर्थ त्यातनं निघू शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट, समजा त्या असमान वाटपाच्या अनुषंगाने प्रत्येकाने वहिवाट केली असेल, वहिवाटीला आलेल्या मालमत्तेचं हस्तांतरण वगैरे केलं असेल तर एक प्रकारे त्यांनी ते असमान वाटप मान्य केलं, त्यामुळे त्यांना त्याला आव्हान देण्याला मर्यादा येतात, ज्याला इंग्लिशमध्ये किंवा कायद्याच्या भाषेत एस्टॉपल असं म्हणतात. म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही मान्य केलेली असते किंवा तुम्ही मान्य केलेलं सिद्ध करता येत असतं तेव्हा त्याच गोष्टीला तुम्हाला आव्हान देण्यावर एस्टॉपल या तत्वानुसार कायदेशीर बंधनं येतात. म्हणून खूप पूर्वीचं असमान वाटप असेल आणि त्याच्यात बाकी काहीही दोष नसेल तर त्याला आव्हान देणं आणि त्याच्यात यश येणं याची शक्यता अत्यंत कमी आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.